Audio Jungle. Audio Jungle.
A N M आरोग्य सेविका भरतीत इतर पदवीला प्राधान्य देऊ नका. ए एन एम आरोग्य सेविकांची झेडपी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे मागणी. राज्यामध्ये सध्या आरोग्य सेविकांचे पद भरती I B P S मार्फत राबविण्यात येत आहे. यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये रिक्त जागेनुसार तात्पुरत्या स्वरूपामध्ये निवड यादी लावली आहे. त्यानुसार buldhana जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे नव्याण्णव रिक्त जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबविण्यात येऊन एकशे छत्तीस पदांची निवड यादी I B P एसने जाहीर केली. परंतु यामध्ये वेटिंग लिस्टचा कुठलाही उल्लेख केला नसल्याने व उरलेल्या जागा कशा भरता येतील किंवा मिळालेल्या गुणांचाही कुठलाही उल्लेख केला नसल्याने विद्यार्थिनींच्या मनात शंका कुशंका निर्माण होत असून उर्वरित जागा भरताना जी एन एम किंवा बी एस सी शैक्षणिक पात्रता धारण केलेल्यांना संधी देण्यात येऊ नये अशी मागणी करत या संदर्भातील निवेदन पाच ऑगस्टला जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यपालन अधिकारी श्री पवार यांना देण्यात आले व या संदर्भात यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी सुशिक्षित बेरोजगार युवक महासंघाचे प्रभाकर वाघमारे तसेच जया करपे, रेणुका उबाळे, किरण झिने, दीपाली जाधव, वैष्णवी बावणे, पूजा गवई, कमल बिबे, आशा वाघमारे, संगीता आकोटकर, पूनम वानेरे, आरती सोनुने आदी उपस्थित होते.
शासनामार्फत आरोग्य सेविकाची जी काही पदभरती करण्यात आली होती, या पदभरतीची पडताळणी लिस्ट लावण्यात आलेली आहे. यामध्ये एकशे नव्याण्णव जागांची जी काही रिक्त होत्या यापैकी एकशे छत्तीस जागांची लिस्ट लावलेली आहे. आपल्या जिल्ह्यातील ए एन एम भगिनींचं जे काही शंका निर्माण झाली होती की बा यामध्ये एकशे छत्तीस जागांचीच वेटिंग लावली, बाकीच्या जागांचं काय झालं, तर त्यामध्ये पुरुष उमेदवार देणार का किंवा बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एमवाले लोक त्यामध्ये भरणार आहात का, अशी शंका अनेक ए एन एम ज्या सेविका आहेत, मुलींचं शे ज्या सुशिक्षित बेरोजगार मुली आहेत या मुलींच्या मनामध्ये निर्माण झाली होती. ती आज जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आणून माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि साहेबांनी सुद्धा या सवि निवेदनाचा सकारात्मक विचार करून ए एन एमच्या जागी कुठल्याही दुसऱ्या पदवीधारकांना प्राधान्य देण्यात येणार नाही, त्याच कॅटेगरीचा उमेदवार न मिळाल्यास त्या जागा रिक्त ठेवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. दुसरा विषय हा आहे की दहा ते बारा वर्षापासून ज्या काही ए एन एम झालेल्या मुली आहेत यांना खाजगी क्षेत्रामध्ये पाच ते सात हजारावर अत्यंत अल्प मानधनावर काम करावं लागत आहे. यासाठी ह्या जागा रिक्त न ठेवता तात्काळ शासनाने जेवढे काही रिक्त जागा आहेत ह्या जागा तात्काळ भराव्या अशी विनंती या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला करण्यात आली.